ये असं असं घसला तो मास.
झालं.
नाही, मला सर्दी झाली म्हणे, तर मग थोडं त्रास झाला म्हणे.
फिरतो काय घुसलंय वा? यो का यो?
तो मागचा याच्या मागचा.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी वाजलेत आत्ता सहा आणि बघा वातावरण कसं फ्रेश फ्रेश वाटतंय आज पण. आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे बाहेर. पण झोपला जे आणि राज चाललाय बघा कॉलेजला. आज राजचा बड्डे आहे. Raj happy birthday.
Thank you.
आई त्याला काही सोडायला जात नाही वाटतं आज. जाते आई तू? मग बड्डेची पार्टी मिटी आहे का आज? नाही? केक मी आणणार आहे का? हां, केक आणू संध्याकाळी. आम पण राजाचा बड्डे म्हणू आज संध्याकाळी मस्त एकदम मोठास एक पाव किलोचा केक आणू, मस्त खाऊ. काय आणू केक मी आणू. ये तू शा किती वाजता येशील कॉलेजमधून?
चार वाजता. भेटलं बा, दाखवायला गेलता त्या लोकांना.
कोणाला दाखवायला गेलतो मा?
त्याच्या मित्राला भेट.
पावडर इथं कसं लावलं रे? आला टिळा मिळा लावला एकदम मस्त आज. असं सुंदर राहता ना रोज. मग नजर झाली की मग ताप येत जाईल.
दवाखान्यात जा म्हणे.
हम्म. सकाळी नाश्ता करायचा होता त्यामुळे मी आलोय नाश्त्याच्या दुकानावर आहे बघा. कचोरी घेतली आहे, ओमनी वडापाव घेतलाय आणि भजी पण घेतली वीस रुपयाची. भजी काय आवडतात तुला? कचोरी फक्त.
आणि इकडं कोण आहे बघा.
हा कृष्णा पण आलाय बघा आमच्या बरोबर. पण कृष्णा काहीच खायचं म्हणत नाही. कुछ खाय का तू? नाही बोलतो तो खायचं. हा तू काय असतोय? तू बी खाय का कचोरी?
जी सर, खिलाओगे तो खाएंगे.
अरे वा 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 वा.
हाँ भाई.
राधा राणी हॉटेल आहे. राधा राणी ना? राजा राणी, राजा राणी हॉटेल आहे. मस्त एकदम सकाळी सकाळी फ्रेश नाश्ता भेटतो इथं बघा, एकदम बढिया. घरी आमच्या इथं आलेले नवीन मॅडम आले आहेत ओमला आणि आईला भेटायला. बघा कुठे आला तू?
चला खेळायला.
हा
आता पोरांची सुट्टी झाली त्याची.
आता सुट्टी झाली, आता खेळायला जाणार. हा दिवसभर काही गर्दी थांबणार नाही का आज?
इकडे नाही बरं, तिकडे खेळ बाहेर.
ओमला सोडून आम्ही पहिल्यांदा दोघं बाजार करण्यासाठी आलो आहे. आता बघू तेजू काय काय घेते तर. ओमची मम्मी आता काय काय घेते याला माहिती. कोणते साबणं लागतात काय लागतात बघू मी आता. आम्हाला आवडतो लक्स साबण. लक्स साबण
घेतलं.
घेतले का? एवढे कशाला घेते? एवढे साबण घेतले बघा, पाच पाच पाच, एक चारवर एक फ्री.
एकावर एक फ्री येते.
चला ठीक आहे ठेव.
हम्म.
अजून काय? तिळ तेल घेतलं का? हां टाटा नमक बघा केवढी पिशवी भरली हिने. ते मॉलचे मालक आहेत, डिस्काउंट जास्त असतं इथं का हो शेठ? आणि आमचे व्हिडिओ बघून आम्हाला सांगतात की पनीरची भाजी खाल्ली का नाही म्हणून.
हो हो.
ये असं असं घसला तर मग असं होऊन जातं.
कसलं पान आहे ते माहिती आहे तुला?
हा.
सागाचं.
सागाचं पान आहे ते ना, आग करतंय नंतर का
हा. माहिती.
हात धुवून घे.
आग करेल. सागाचे पानं हाताला घसरून बेटा.
तर डोळ्याला कसं लागलं?
बघून ते डोळे. कुठून आणलं तू पान?
मी तिथून पडलो.
हा, मग ते लाल लाल होतं हात.
आता काय करते सागाची पोरींना सांगला अशी येडी.
कोणी सांगलं तुला? कोणी सांगलं होतं?
अरे बाबा ओमा, तू इकडे एवढे भारी कपडे घालून तू बॅट बॉल खेळायला जातो? हा काय रे? अरे राजा आलाय बघ.
तिथं बसलेला होता.
काय रे, काय करत तिथे बसून रे? बड्डे ना आज? माझी बोलवता फोनवर, माझी बोलवता.
हा मित्र मित्राचा फोन आला होता.
आता मित्र शाळेत भेटले ना तुला?
अरे गावच्या मित्रांचा, ए, त्याच्या बहिणीच्या लग्नाला बोलवलं त्यांनी.
किती तारखेला लग्न आहे?
चोवीस.
चोवीस तारखेला ना?
पत्रिका द्या ना, बोलून गेला म्हणे मी त्या घरी. तू मुंबईला राहतो म्हणे, पत्रिका कोणाला देऊ म्हटलं, घरी द्यायची म्हटलं.
मग आपण सायाचा बड्डे ना चोवीस तारखेला आपल्या, मग तेवीसला जायचं आहे आपल्याला घरी.
हा. भुसावळ भुसावळ लग्न.
जाऊ ना मग तिकडं.
मी संध्याकाळी लोक घरी येईल. मी संध्याकाळी बड्डे बनवू.
हां जमीन ना त्याला काय जायचं जायचं का रे ओमा?
आता आता बर्थडे करायचा आहे का?
ओमचा याचा ना रातचा नाही, त्याला केक मिक नाही खाला.
नाही. या केक लागेल आता या.
हां, आमच्या रातचा बड्डे आज. आम्ही केक मिक काय बनवणार नाही आहे. बघू आज संध्याकाळी काय आहे तर. ओमाला खायचं आहे का केक?
शाळेत कापला केक.
खायचं आहे ओमा तुला केक? हां बरं चालेल, आणू संध्याकाळी.
या केक ना भरायला अजून बी.
तर तुम्ही तुमच्या भाषेत सांगा बरं.
काय सांगू याला माझ्या भाषेत काय केलं त्याने?
काय पण नाही. काय
हा काय पण काय बोलतो रे तू? ते आज जेवायला
काय बनवू?
म्हणजे काय बनवलं नाही अजून?
नाही अजून.
किती वाजता बनव? साडेसहा वाजून गेले.
बघते काहीतरी.
काहीतरी म्हणजे काय?
<laughs> जी भाजी सापडली ती.
तुला भाज्याच सापडत नाही पटकन, मला माहिती आहे.
आता आईला विचारते.
ते आहे तू
घाण फेकायला गेलं तुझ्या घरात घाण घरात ना.
तेजी काय म्हणते, काय जेवण बनवून सांगत नाही
आता आईला विचारते.
त्याला सांगला पनीर रेसिपी घेऊन दे म्हणला आणि शेवची भाजी घेऊन ये म्हणला.
तुमचं. हा हा रातचा बड्डे बी ना.
हं, ती पोळ्या हा पोळ्या करीन ती आज.
चालेल मग झालं.
बस झालं. विचारायला आलती ती काय करता
बाहेरचं कधीच खायला नाही,
हा
काय नाही.
बाहेरचं कधीच खायला नाही.
हा तोंड तोंड खराब आणावं म्हणे.
एक दीड महिना होऊन गेला
आपण तोंड खराब झालं का?
झालं.
नाही मला सर्दी झाली म्हणे, तर माझं तोंड खराब झालं म्हणे, पण आले सांग म्हणे काहीतरी आण म्हणे चांगलं चांगलं.
आमचं काय नाही.
हां
दखत नाही आप्पाला घरचं जेवण आता खाऊ दे.
ते कवर कोणाचं आहे पाय
राजच्या मोबाईलचं आहे.
धर ते त्या राज ते घे तुटलेलं वाटतं ते धर.
मोबाईल असा
नाही हो, हे गोल नाही आहे.
हा वन प्लसचं आहे मग ते.
हम्म.
आपलं ठेवून जा.
माझ्यात जुना वन प्लस मोबाईल होता ना तो, वन प्लस नॉर्डचं कवर आहे ते.
तुझं जा तुझं जायचं हो ना
हम्म.
हा तो तो हा सॅमसंगचा आहे, सॅमसंगचं कवर आहे बरोबर.
इथं जातो. हा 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 हम्म त्यांना आपली ओढत ओढत चपलाला जा जा नळी
हां पाट्या दोन चपला लेकर गई ना ना तुम्हारी एक
एक
एक वेगळी, एक
चप्पल मेरी एक चप्पल लेकर गई शी.
घरपूस बाको आहे ना, घरपूस बाको
वेगळी आणि एक वेगळी.
हा
ते घर पुसायचं बी तोडून ठेवलं त्यांनी.
सोडून टाकलं शेड जात नाही करून टाकलं म्हणजे
तसेच करतात ते कुत्रे. ते कुत्र्यांचा काय भरोसा नाही
नळी गोळा करून घे
गोळा करून घेते की नाही वर ठेवले वर टाकून नाही टाक ठेवायचा.
ते लावून दे.
गाडीचं कवर पाडायला घेतलं त्यांना पाटे.
कुत्र्यांना ना लक्ष ठेवत जा बाबा.
हम्म.
म्हणजे राजचा बड्डे आज, त्या आई म्हणली काय माहिती का, पनीरची भाजी आण बोलतो राजच्या बड्डेची. केक मी आणायचा का?
हो हो ना.
हा तू केक कापून आला ना तू शाळेतून, मग आता का पाहू?
घरी घरी.
हा गरिबी कापणार पडेल का मग? तो उमे मागे लागेल लगेच. पाहू चल लावून येतो. काय माहिती दिवसभर कुठे कुठे फिरतो, काय घुसलंय बा खडाय का
हम्म.
याचे
हा या लागले का आम्ही घरी.
याचे पण लय नाटकं दिसत आहे मला. इकडे बघ, त्या पोरींकडे काय बघतो? <laughs> हा कोण आहे?
जेसीबी जेसीबी जेसीबी.
जेसीबी. मला वाटलं पोरींकडे बघतो काय मला आता.
राज आईकडून टाचून आण रे.
हा जा घेऊन ये राजा. पनीर क्रिस्पी घ्यायला आता ओम, मी आणि राज.
दवाखान्यात आला म्हणजे पहिले
राजचा बड्डे ना आज, त्यामुळे काय करतो आमचा यायचं नाही म्हणतो.
पाटे
हे बघ नंतर घेऊन जाणार नाही का
नको जाय तू
राजला, का नाही घ्यायचं पण त्याचा.
राज. ए राज, मी काय म्हणते ते कट कर तू उतरून जाय, त्याला बसू दे. ते पुढे बसू, तू मागे बस. उतर तू काय काका जायचे का?
आलो होतो मधुरमा हॉटेलला, परंतु इथं अजून सात वाजेनंतर चालू होतं, त्यामुळे मला ते बोलले की अर्धा पाऊण तासाने या म्हणून. चला आम्ही दुसऱ्या ठिकाणी काहीतरी बघतो. राजला घ्यायला आलो आहे मी केक आता केक शॉपमध्ये. आता ओम जो पसंत करेल तो केक घेऊ. कोणता घेऊ का? यो
तो मागचा याच्या मागचा
चॉकलेट नको घेऊ.
ओ वाला
चॉकलेट
ओम्या चॉकलेट नको घेऊ.
नाही, तो बघतो घेतला. हा लेडीजचा आहे पण तो मा. हा बर तो रख दो.
ठेवून द्या.
तो मागचा तो घ्यायचा का?
या या
ह्या नको, हा जुना झाला आहे, हा घेऊ
नाही
अरे ओम्या बिस्किट बिकट नसतं काय
यार. हे घे मग, हा घे नाही तर हा मस्त आहे.
नाही तर हा ये वरती ना त्याच्यावरती.
झाला बा चॉईस एक दादा केक राजच्या बड्डेचा. त्याच्या आवडीने घ्यायचं सगळ्या गोष्टी, आपण काहीच करत नाही. म्हणजे कसं आहे, आम्हाला कोणताच केक घेऊ देत नाही. हा हा फक्त त्याच्याच आवडीने घेतो. हा वही राज बोल ना.
कितीच आहे?
हा,
तीनशे पन्नास.
तीनशे.
Three fifty. कोणता आवडत होता आणखी तुला? पडशील पडशील पडशील. करायला होते काय? पार्टी मीटी दिया का नाही इसने? काय काय बोलतो का राजा?
पैसे
हा,
ते चांगलं पैसे म्हटलं.
पार्टी मीटी मागितली का तुझ्या अजून?
नहीं दे रहा है, पैसे नहीं है.
काय म्हणतो?
गाडी घेऊन जाय बाबा, जायला बाजार करायला.
कुठे
चालू दे.
जाय बाबा?
गाडी घेऊन जाय, बाबाला फोन लावतो. हो बाबा, आता केलं पाय पाय
आप्पा कम गेला बाजाराला आज?
बाजार, राजाचा बड्डे म्हणून.
आमचे आप्पा गेले आज बाजाराला. मी काल गेलो होतो, पण ना मी फक्त खायच्या वस्तू आणल्या होत्या. आता मी आप्पा गेलेत भाजीपाला आणण्यासाठी. म्हणजे आमचे दोन दोन बाजार होतात आठवड्याला. संडेचा बाजार वसई वालीव आणि मंडेचा बाजार फादरवाडी. काय आईनंच पाठवलंय, आईनंच पाठवलंय वाटतं आप्पा.
दोन दोन बाजार दोन. अरे इकडे चांगलं भेटतं म्हणे आता भाजीपाला नाही ना
चालत गेलं बा, चालत
आ
मग चालत चालत गेले बाबा.
गेलं बा, चालत चालत गेलं बा.
चला चला <laughs> जा बाबा, गाडी घेऊन जाय. बाबा गेले आमचे. चला चला.
घाम फुटला असेल बाबाले भाई. एक पिशी मारून बसला मला सटकन तुमच्या गेलं लगेच मला पिशी मारून बसला सर.
हा आमच्या बाबा. हा अरे बाबा तुला एवढा वयाची मारतो मग काय समजत नाही मला आप्पाचा.
काय करा द्या
बसवते आली त्याची त्याची चेन मस्त सायकल त्याने त्याची त्याची चेन बसवली बघा.
बसून दाखव.
नाही बसली बसली, आता नको काढू, आता काढू नको रे बाबा, डबल बोल नको करू.
आता नको काढू रे, जा आता फिरवून एक चक्कर उलट बिलट नको फिरव ना.
दर घे, फिरवून टाकली बघ तू आणखी.
हा, मला येते.
थांब, हा हे लाव.
बसव मग, आम्ही धरून ठेवतो. बसव, चाल दे चाल दे चाल दे.
शाबास शाबास, व्यवस्थित व्यवस्थित
हुशार झाला पाहिजे ना तो बी. खालून खालून हा लाव लाव लाव.
लावा ते खालून. ओके फिरवत आला.
हो काय
हा झाली लागली,
लागलं तर फिरव आता सायकल फिरव.
जा.
हो जा एकदा चक्कर मारून ये हो.
जमली बघा चेन लावता.
काय म्हणतो, लग्न आहे मित्राच्या बहीणचं.
हा
मग तू काय कर म्हणलं, बुधवार गुरुवारी शुक्रवारी जाय.
हा
हो सायाचा बड्डे करून घे शुक्रवारी. शनिवारी शनिवार शनिवारी लग्न करून घे.
हा घरी जाशील ना आपण सगळे जाऊ ना मग काय लय नाही नाही सगळेजण जाऊ घरी,
शनिवारी लग्न करून घे, रविवारी घरी येऊन जाय गुरु गुरु.
काय नाही चाल सगळं अंग लाव घरी.
निघू बरोबर आपण, टेन्शन नको तू तेवढा विचार करू नको. का ते येशील ना
शनिवारी मीटिंग आहे, मला मीटिंगला जायचं होतं.
मीटिंगला जायचं ना, मग मीटिंगला पण जाऊ ना आपण.
आपण
बाबा
येताना मीटिंग करावं लागेल. बड्डे
तो बी
शुक्रवारी सायदा बड्डे
शनिवारी,
शनिवारी बड्डे, चोवीस तारीख शनिवारची आहे काका.
शनिवार रात्री जाऊ ना आपण बड्डे करायला घरी.
चालेल ना मग शनिवारी जाऊ रात्री. हा मीटिंग करून जाऊ घरी.
आई पाऊस पडतोय, आई पाऊस पडतोय.
लग्न बी शनिवार तसे मग याला सापडलं पाहिजे ना, याला पुढे जाऊ दे पडेल.
मी पुढे जातो, तुम्ही या मग.
आहे पाऊस पडतोय का घरात? चला
तू चालला जातो
शुक्रवारी
चला चला
चला.
जायचं.
पाऊस
मी शुक्रवार चालेल, तुम्ही या मग.
हा
कारण ते
ये कुत्र्यांना पाणी देतोय.
रात्रीचं पण ठेवतो बाहेर. बघा आमच्या आईसारखी सवय आमच्या ओमला पण आहे, म्हणजे कुत्र्यांसाठी पाणी भरून ठेवतोय. आजी आजोबा घरात असले ना की पोरांना व्यवस्थित वळण लागतात. मग आता त्याने आई जसं पाणी ठेवते तसंच ओम पण पाणी ठेवतोय बघा कुत्र्यांना. ठेवलं बेटा? चला बाजारातून आणलंय मस्तपैकी डांगर, आता सगळेजण बसून खातायत बघा.
नाही राज, नाही राज.
पाठ चालत तो शाळेत.
हा
मग ते लांगा भेटत नाही का?
मग संध्याकाळी आल्यानंतर खात नाही का?
हम्म.
हे आणलाय बघा मस्त एकदम.
आणि आम्ही जुनी पद्धत खालीच.
आणि आम्ही मस्त आहे बघा, हा बड्डेचा केक आम्ही कसं कापतोय.
मध्ये बसतोय आम्ही.
आणि काही हॉटेल बिटेलला कुठं जात नाही बड्डे बिड्डे करायला, मस्त घरच्या घरी. हा हीच आमची हॉटेल आहे
थांब रे.
हॉटेलला.
बघा. मस्तपैकी असा छोटासा केक आणलाय. आणि आमचे आमचे परिवार आहे बघा, आई आहे, ओम्या आहे, आप्पा आहे, तेजू पण आहे, ते राज आहे आणि मी बस. कोणी इथं स्टार्टच केलाय खायला. ते तेजून राजची पूजा करायला घेतली मस्त एकदम.
अरे थांब रे तू.
आता केक आम्ही कापणार आणि आमचा हा आपण तो आम्ही खायलाच बसलोय. ते पूजा केली मस्त.
उई, जास्त लागला का तिखट?
इकडे पाय रे राजा, फोटो काढून घेतो मला.
नाही बारीक. कॅन्डल पण पकडू दे फक्त.
व्हिडिओ काढता नाही, फोटो काढून.
बघा ओम पण ते राजची पूजा करतोय. वा रे वा, शाबाश शाबाश.
जय देव जय.
कोकोरे येड्या
फोटो चांगला नाही झाला.
ते देते ते
रा.
गंध आहे का तो उगा उभं सुराला.
ती
टीका पुसता रे आता. चालत तेजो.
पंखा चालू कर ना.
पंखा चालू कर.
पंखा चालू कर त्याचे.
हा म्हणा सगळे जण.
नाही रे.
अरे अरे आरती नाही रे, हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Raj, happy birthday to you. झाला वा राज का बोके गंदे पटापट वाटून.
तोडला तोडला.
बापरे आंटीले अरे वा
फोटो तर काढा, आता व्हिडिओ बंद करा.
फोटो बिलिंगतोय.
आप फोटो.
वर ना आम्ही पनीर क्रिस्पी आणि पनीर मसाला मागवला आहे, कारण की आज आमच्या राजचा बड्डे होता, त्यामुळे मला काहीतरी स्पेशल खावा म्हणून आणलं आहे. झालं माझं मस्त जेवण. आईन ते सगळे जेवायला बसले ना. झालाय राजचा डबल बड्डे. रवीने पण त्याला केक आणलाय बघा. आता काय करणार, दोन दोन केक झाले आमच्या इथं आता आज.
त्याला काय लागली कोणा.
चला झाला डबल केक पुन्हा. Happy birthday to you, happy birthday Raj, happy birthday to you.
राज तुमच्या बड्डेला होता कुत्रे सुटले राजच्या मागे मागे.
सायकल घेऊन पळाला.
सुसाट म्हणजे कुत्रेच तेवढे डेंजर होते ते.
सायकल वर आलाय ना.
साधले रे भो, साधले रे भो.
छानच घेतला हो मॅन बरोबर.
चान्स घेतला.
हो मला लाव ना त्याला आणखी थोडा. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं जेट. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.
असते मध्ये पिल्लू बोला रे पिल्लू. नाही रे वो. नाही.
नाही त्या नाही.